बदलापूर घटनेच्या निषेधार्थ येवल्यातील महाविकास आघाडीच्या वतीने विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी घोषणाबाजी देखील पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष समीर देशमुख आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं कालच्या बंद ऐवजी निषेध व्यक्त करण्याकरता काळ्या फिती लावून आम्ही सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र एकत्रित आलो आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत मेहरबान कोर्टाचा बंदला असलेला जो आदेश आहे त्याची अंमलबजावणी म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी जो आदेश दिला त्यानुसार या ठिकाणी आम्ही या बदलापूर असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर इतर ठिकाणी घडलेल्या दुर्दैवी अशा लज्जास्पद घटना याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहे. त्याचप्रमाणे या सरकारचा देखील जे कामकाज आहे ते निपक्षपाती असं नसल्यामुळे त्या सरकारचा देखील या माध्यमातून खऱ्या अर्थाने निषेध व्यक्त होण्याकरता आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो आणि जी घटना बदलापूरची आणि इतर ठिकाणची घडली त्याचा निषेध करत या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन केलंय की बंदऐवजी आपण हा जो कार्यक्रम घेतला आंदोलनाचा तो आपण या ठिकाणी यशस्वी केला, त्याबद्दल त्यांना देखील धन्यवाद दिले आणि या घटनेचा निषेध करत आम्ही या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
विकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, परंतु सुप्रीम कोर्टचा आदर ठेवून आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आज सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. आणि बदलापूरला जी काही घटना घडली किंवा कोलकात्यामध्ये जी काही घटना घडली आणि संबंध महाराष्ट्रामध्ये आता अलीकडच्या जे काही वातावरण आहे, जे दूषित वातावरण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, या सर्व गोष्टींचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने विंचूर चौफुली येथे निषेध व्यक्त करण्यासाठी सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी जमलो होतो.
काल प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय उद्धवसाहेब असतील, आदरणीय नाना पटोले साहेब असतील, यांनी जे आव्हान केलं होतं त्या आव्हानाला पाठिंबा देण्यासाठी येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी इथे जमले होते.